असणार आहे आणि माझ्या पाठून तुम्हाला सर्वांना बोलायचं आहे.
भारतीय संविधान दिन 26 नोव्हेंबर 2025 रोजी कुणबी समाजोन्नती संघ संलग्न कुणबी युवा मुंबई यांच्या वतीने मुंबई येथील परेल येथे कुणबी ज्ञातीगृह या समाजाच्या मातृसंस्थेच्या हॉलमध्ये संविधान दिन साजरा करण्यात आला. यावेळी कुणबी युवाचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. सोबत कुणबी समाज संघाच्या विविध शाखांचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे संविधानप्रेमी उपस्थित होते. भारतीय संविधानाच्या मूल्यांची जनजागृती व आपले हक्क अधिकार समजून घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात युवक वर्ग उपस्थित झाले होते. स्वतःचे ज्ञान वाढवून वैचारिक युवक घडावा म्हणून या व्याख्यानाचे आयोजन कुणबी युवाच्या वतीने करण्यात आले होते.
स्टार प्रचारक यांचं मी धन्यवाद आणि तुमचे
गोष्टीसाठी का तर आपलं शिक्षण धोक्यात आहे, शाळा बंद होते, आरोग्य पण धोक्यात आहे. उदाहरणार्थ काय आहे, KEM hospital हा कसाईवाडा आहे. मग जर ही
आज अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आपण हे मंथन करतोय असं म्हटलं तरी हरकत नाही, कारण समुद्र मंथनातून जे निघालं त्यातून कुणाचं भलं झालं हे तुम्हा आम्हाला सगळ्यांना ठाऊक आहे. या मंथनातून मात्र समाजातल्या तळागाळातल्या लोकांच्या आयुष्याचं भलं होऊ शकेल हे मात्र निश्चित आहे.
ते प्रश्न पडत यामुळे नाहीत की आमच्या लोकांना या सगळ्या गोष्टी माहिती नाहीत. अरे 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 अरे, इतक्या मोठ्या मेहनतीनं साहेबांनी निर्माण.